Good morning India. तुम्ही आंघोळ केली?
हम्म. आणि काय करताय आता?
ओम ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. Thank you. What? Good morning.
Very good. आता काय करणार आहे? पाणी चढवणार आहे. हळू मुला, हळू. हम्म. करा अजून एकदा. हम्म, चलो. आता काय करणार आहे?
खाऊ खाणार पीप पीप.
खाऊ खाणार आहे. पाय पुस स्वच्छ, ओलं आहे ना? हम्म, ये. हे असं वाकडं नाही करायचं आहे बघ, हे असं व्यवस्थित ठेवायचं.
चला तर आम्ही खाऊ खाणार आहे.
चला, विहान आता बसलाय नाश्ता करायला आणि आज आहे त्याच्या नाश्त्यामध्ये काय, बेसनचा चिला अं, सियाच्या टिफिनसाठी केला होता. हा बेटू खा, हातात दिले तुझ्या घास. या नाश्ता करायला बोल. अ तोंडात असताना बोलायचं नाही. चला, विहानच्या बिहाफ मी बोलते, या नाश्ता करायला. Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली, सिया स्कूलला गेले. आज सियाच्या डब्याला अ, बेसनचा चिला दिला होता, तोच विहानने पण नाश्ता केला आवरून. आणि आता इकडे पप्पा जेवायला बसले आणि आता त्यांचा शूट होता, त्यासाठी लाईट वगैरे काढली होती. आणि शूट झाल्यावर आता जेवायला लागलेत पप्पा आणि विहान ॲक्शन ॲक्शन करतोय.
चल, आता आम्ही पण जेवतो.
जेवा.
आता मी काय हे माझं फ्रेंडचा फोन आहे.
फ्रेंडचा, तुझ्या फ्रेंडचा फोन आहे ऐका.
नाही नाही, फोन त्याचा आहे, फ्रेंडचा फोन आलाय, लावणार आहे.
अच्छा असं होय.
ए, चल खाली चल,
नाही नाही
खाली चल. चल राहते नको पाण्यात नको खेळायला, झोपायला चल, झोप टायमिंग झोपायला झाले, मग नाचून दाखव.
नाही नाही.
ये ढनक डग ढनक डग ढनक डग ढनक नाचून दाखव की चांगला. अजून जरा जरा वेगळी स्टेप, टुमुक टुमुक, मगच नाही नेतो बघ खाली, मग खाली नेतो मी तुला, खाली नेतो.
अरे
तू चांगला नाही नाचाना, नाच लवकर. ये ढनक डग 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 चड्डीवर नाचतोय मी, चटक डग चड्डीवर नाचतोय मी. मागं सरक जरा, मागं सरक, मागं सरक, ढनक डग ढनक डग. चला आता जाऊन झोपूया, बस डान्स लय झाला, आता झोपूया. खेळणार आहे पाण्यात? मग एक खिशी दिलीच नाही की मग घेऊन जातो मी तुला. हो तू खिशी दिलास तर मी तुला नाही नेणार, आणि खिशी नाही दिलास तर घेऊन जाणार. चालते? आणि प्रेमाने खिशी कशी एकदम एकदम कशा ना.
प्रेमाने प्रेमाने.
हां, आणि आज काय आहे सांग जरा.
शनिवार
शनिवार नाही गाईज, आज गुरुपौर्णिमा आहे. म्हण म्हण इथं म्हण.
गुरी ना.
काय आहे?
गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमा, गुणी पौर्णिमा म्हण एकदा.
गुरुपौर्णिमा.
गुणी पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. सगळ्यांना शुभेच्छा दे.
शुभेच्छा.
हा चला आता येऊन प्रेमान देणार की शिका रागाना?
प्रेमाने.
हं?
प्रेमाने.
प्रेमा म्हणजे मी खाली घेऊन चाललोय तुला म्हणून देणार नाहीस ना तू किशी नको न्यायसाठी का असंच प्रेमान द्यायला?
प्रेमाने देतो.
प्रेमान देतो थांब जरा. दे. हा, अजून एक. हा थांब थांब. अजून एक.
हा.
हा. आशीर्वाद घे मला.
ठीक. इथं.
इथं नाही, इथं नाही, इथं दे.
इथं इथं.
मी इथे बाई. जाऊ खेळा, खेळा जा, बाय. खेळायसाठी बघा रिश्वत रिश्वत दिली मला केशी. केशी खास दे खेळायसाठी दिल्या, नाहीतर दिली.